LMS films प्राध्यापक ली च्या बॅनरखाली तयार झालेल्या होय महाराजा चं दिग्दर्शन श्लेष एल. एस. शेट्टे यांनी केलं आहे. चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद संचित बेदरे यांनी लिहिले आहेत. काही दिवसांपूर्वीच या चित्रपटाचा टीझर रिलीज करण्यात आला होता. त्यानंतर नुकत्याच रिलीज करण्यात आलेल्या ट्रेलरमध्ये क्राईम, कॉमेडी असलेल्या होय महाराजा ची खरी झलक पाहायला मिळते. या कथेतील प्रथमेश परबने साकारलेलं रमेशचं मुख्य कॅरेक्टर लक्ष वेधून घेतं. सुटा बुटात इंटरव्ह्यूला निघालेल्या प्रथमेशची बोलबच्चनगिरी ट्रेलरमध्ये आहे. मामाला मात्र आपल्या भाच्यावर खूप विश्वास असतो. आपला भाचा एक दिवस खूप मोठ्या उंचीवर जाईल असा त्यांना विश्वास आहे. मामाची व्यक्तिरेखा अभिजित चव्हाणने साकारली आहे. स्वप्नांच्या दुनियेत रमलेल्या रमेशला अचानक आयशा, अंकिता लहदे भेटते आणि ही अनयुजल लव्ह स्टोरी पुढे सरकते. संदीप पाठकने साकारलेला भाई, समीर चौघुलेचा बॉसचा दरारा आणि वैभव मांगलेच्या रूपातील अण्णाही होय महाराजा म्हणत हास्याची कारंजी फुलवून धमाल करणार आहेत. थोडक्यात काय तर होणार आहे होय महाराजा मध्ये प्रथमेश अंकिता ए. लांडेसोबत जमली असल्याने या चित्रपटातील एका नव्या कोऱ्या जोडीची केमिस्ट्री प्रेक्षकांना नक्कीच खुणावणार आहे. या दोघांच्या जोडीला अभिजित चव्हाण, संदीप पाठक, वैभव मांगले, समीर चौघुले आदी एकापेक्षा एक दिग्गज कलाकारांची फौज प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहे. हिंदी सिनेसृष्टीतील नामवंत फाईट मास्टर मोझेस फर्नांडिस यांनी ॲक्शन दिग्दर्शन केलं असून संतोष फुटाणे यांनी कला दिग्दर्शन केलं आहे. DOP Vasudev Rane यांनी सिनेमॅटोग्राफी केली असून संकलन निलेश नवनाथ गावंड यांनी केलं आहे. गुरु ठाकूरने गीतलेखन केलं असून संगीतकार चिनार महेश यांनी स्वरसाज चढवला आहे. पार्श्वसंगीत अमेय नरे, साजन पटेल यांनी, कोरिओग्राफी फुलवा खामकरने, तर वेशभूषा जान्हवी सावंत सुर्वे यांनी केली आहे. सोशल मीडियावर या ट्रेलरला नेटकऱ्यांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे.
कसं करू तुम्हाला हे देऊ?
नमस्कार, मी अंकिता लांडे.
हा, खाली या मॅडम. बोला, चॅनलवर कमेंट आहे.
आज होय महाराजाचं ट्रेलर पण आलं आहे. सो ह्या फिल्ममध्ये माझी आयशा नावाची भूमिका मी साकारली आहे. फिल्मबद्दल तुम्हाला ट्रेलर बघून कळालंच असेल, तुम्हाला गाणी पण बघून थोडासा अंदाज आलाच असेल. तर मी फक्त माझ्या कॅरेक्टरविषयी जरा थोडंसं अजून सांगते की ही एक मुंबईतली मॉडर्न मुलगी आहे, जिचं एक आर्ट गॅलरी असते. She is very creative on the other side, confident आणि मग ती प्रथमेशच्या कॅरेक्टरला भेटते, ज्याचं नाव रम्या आहे आणि तो गावाकडून आलेला असतो आणि तिला असं वाईट वाटतं, अरे हा गावाकडून आलेला, काहीच माहीत नाही. त्यांचं फर्स्ट इम्प्रेशन तसंच होतं. सो मग ती त्याला कशी मदत करते किंवा प्रथमेशचं आणि अभिजित सरांचं जे कॅरेक्टर आहे त्यांच्यामध्ये काय घोळ होतो, मग ते आयशावरती कसं इफेक्ट होतं. पण ह्याच्या सगळ्यातली जी मजा आहे ते मोस्टली आयशाला सहन करावं लागतं, असं थोडंसं असं म्हणू शकतो. सो असं माझं कॅरेक्टर आहे आणि अशी थोडक्यात ही फिल्म आहे. तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल, news aakhadaच्या ऑडियन्सला मनापासून रिक्वेस्ट करेल की 31 तारखेला आमची फिल्म येते, तर तुम्ही प्लीज थिएटरमध्येच जाऊन बघा.